हाच मुद्दा आपल्याला शिकायचा आहे. अणुचे अंतरंग शिकत असताना अणुमध्ये बघा लक्ष द्या, केंद्रकाच्या आतील भाग, हे झाले अगोदर, झाले की नाही? केंद्रकाच्या आतील भाग आणि केंद्रकाच्या बाहेरील भाग, केंद्रकाच्या बाहेरील भाग, ह्या दोन गोष्टी आपण शिकलेल्या होत्या. केंद्रकाच्या आत जर विचार केला तर केंद्रकाच्या आत दोन अवअणुकण असतात. काय असतात? दोन अवअणुकण. केंद्रकाच्या आत अवअणुकण असतात. आता जे केंद्रकाच्या आत असणारे अणुकण आहेत ते म्हणजे कोणकोणते आहेत? एक आहे प्रोटॉन आणि दुसरा आहे न्यूट्रॉन. ठीक आहे, हे आपण शिकलो होते काल, बरोबर. त्याच्यानंतर केंद्रकाच्या बाहेर एक अवअणुकण असतो, असतो नाही? आणि तो अवअणुकण म्हणजे कोण असतो? इलेक्ट्रॉन असतो, राईट. ठीक आहे, तो कोण असतो? इलेक्ट्रॉन असतो. ह्या प्रत्येकावर एक वेगवेगळा प्रभार आहे. जसं की बघा लक्ष द्या, प्रोटॉन वरती कोणता प्रभार असतो? बरोबर, इलेक्ट्रॉन वरती आणि न्यूट्रॉन वरती, <coughs> म्हणजे न्यूट्रॉन वरती कुठलाच प्रभार नसतो. न्यूट्रॉन वरती कुठलाच प्रभार नसतो, म्हणजे न्यूट्रॉन हा कसा आहे? उदासीन आहे. प्रोटॉन हा कॅपिटल पी अक्षराने दर्शवतात, न्यूट्रॉन हा स्मॉल एन अक्षराने दर्शवतात आणि इलेक्ट्रॉन हा स्मॉल ई अक्षराने दर्शवतात. हे सॉरी, हे कॅपिटल पी नाही, हे कसलं पी आहे? स्मॉल पी आहे. आलं लक्षात? कॅपिटल पी म्हणजे कशाची संज्ञा आहे? फॉस्फरसची संज्ञा आहे का नाही? कशाची? फॉस्फरसची. स्मॉल पी म्हणजे काय असतो? प्रोटॉन असतो. आता याच्यावर आपल्याला काय शिकायचंय बघा लक्ष द्या. केंद्रकाच्या आतील जे अवअणुकण असतात म्हणजे प्रोटॉन आणि न्यूट्रॉन याच्या मदतीने आणि इलेक्ट्रॉनच्या मदतीने आपल्याला दोन संज्ञा शिकायच्या आहेत. ते दोन संज्ञा म्हणजे काय आहेत? एक आहे अनुअंक आणि दुसरा आहे अनुवस्तुमानांक. ठीक आहे, कुणाला माहिती आहे अनुअंक आणि अनुवस्तुमानांक? बेस्ट. कुणाला माहिती आहे अनुअंक आणि अनुवस्तुमानांक? हा, तुमच्यापैकी अनुअंक म्हणजे काय आणि अनुवस्तुमानांक म्हणजे काय कुणाला माहिती आहे? येस, एनीवन सांगा लवकर, कुणाला माहिती आहे? कोण म्हटलं? Very good. प्रोटॉनची संख्या म्हणजे काय असतो? अनुअंक असतो. आता बघा लक्ष द्या, आता जे आपण प्रोटॉन शिकलो, अनुअंक म्हणजे शिकायचं होतं आपला. अनुअंक म्हणजे काय असतो? तर प्रोटॉनची संख्या असते. प्रोटॉनची संख्या, ठीक आहे. प्रोटॉनची जेवढी संख्या असेल ती संख्या म्हणजे त्या अणूचा काय असतो? अनुअंक असतो. उदाहरण सांगतो बघा, लक्ष द्या. जसं की मी जर इथं फ्लोरीन लिहिला तर फ्लोरीनचा अनुअंक 9 आहे. फ्लोरीनचा अनुअंक 9 आहे. याचा अर्थ फ्लोरीन या मूलद्रव्यामध्ये किती प्रोटॉन आहेत? 9 प्रोटॉन आहेत. प्रोटॉन किती आहेत? 9 आहेत. हे आपल्याला लक्षात येतं. म्हणजे उद्या जर तुम्हाला परीक्षेत प्रश्न पडला की अनुअंक म्हणजे काय, तर तुम्ही काय सांगणार? त्या अणूच्या केंद्रात प्रोटॉन कुठे असतात? तो केंद्रकाच्या आत असतात. मग याची व्याख्या तुम्ही तयार करू शकता. बघा लक्षात घ्या. समजा मी फ्लोरीन काढलो तर फ्लोरीन हा काय झाला? केंद्रक, बरोबर. हे ठीक आहे, आपण पुढचं काही काढायचं नाही, फक्त उगाच समजण्यासाठी लिहितो मी. आता हा जो फ्लोरीन आहे केंद्रक आहे. केंद्रकामध्ये दोन गोष्टी कोणकोणत्या, बरोबर का नाही? मग मी आत्ताच म्हटलं की फ्लोरीनचा अनुअंक 9 आहे. फ्लोरीनचा अनुअंक, मग मला सांगा अनुअंक म्हणजे मी कशी संख्या म्हटलं? प्रोटॉनची संख्या. मग प्रोटॉन कुठे राहतो? बघा, अणूच्या केंद्रकातील प्रोटॉनची संख्या म्हणजे अनुअंक होय. क्लिअर? कुठला बघा, अणूच्या केंद्रकातील प्रोटॉनची संख्या म्हणजे काय होय? अनुअंक होय. आणि हा अनुअंक कॅपिटल झेड अक्षराने दर्शवला जातो. अनुअंकाला इंग्रजीमधून ॲटॉमिक नंबर म्हणतात. ॲटॉमिक नंबर म्हणजेच अनुअंक, आणि तो दर्शवला जातो झेड अक्षराने. लक्षात आलं? याच्याच सारखी दुसरी एक कन्सेप्ट आहे ज्याला आपण अनुवस्तुमानांक म्हणतो. याला काय म्हणतो आपण? अनुवस्तुमानांक. आणखीन एक दुसरे, हे चला, हे कोणाला माहित आहे? अनुवस्तु, हा राईट राईट, बरोबर. अनुवस्तुमानांक म्हणजे काय असतं मला लक्षात द्या. प्रोटॉन आणि दुसरा कोण? प्लस न्यूट्रॉन, या दोघांची जे बेरीज येणार आहे आणि बेरीज झाल्यानंतर जी संख्या मिळणार आहे ती संख्या म्हणजे काय असणार आहे? अनुवस्तुमानांक असणार आहे. थोडक्यात सांगतो बघा, लक्षात आहे कसं ते. समजा हा एक अणु आहे, हा काय आहे? अणु आहे. आणि हा अणूचा काय झाला? केंद्रक. या केंद्रकामध्ये प्रोटॉन समजा 10 आहेत आणि न्यूट्रॉन समजा 4 आहेत. आणि मी म्हटलं तुम्हाला सांगा रे या अणूचा अनुवस्तुमानांक किती, तर किती सांगणार? अनुवस्तुमानांक किती येईल? तर याचा अनुवस्तुमानांक किती येणार आहे? 14. का अनुवस्तुमानांक 14? कारण इथं शिकलो आपण अनुवस्तुमानांक म्हणजे काय असतं की अणूच्या केंद्रकामध्ये जेवढे प्रोटॉन आणि न्यूट्रॉन आहेत त्यांची बेरीज जेवढी येते त्याला आपण काय म्हणतो? अनुवस्तुमानांक येतो. मग याच्या अणुकेंद्रकामध्ये प्रोटॉन किती आहेत? 10 आणि न्यूट्रॉन 4, त्या दोघांची बेरीज 14. पण आता मी प्रश्न विचारला तुम्हाला की सांगा या अणूचा अनुअंक किती असेल?
अनुअंक किती असेल? अनुअंक 10 असेल, कारण अनुअंकाची व्याख्या काय? प्रोटॉनची संख्या. इथं प्रोटॉन किती? म्हणून अनुअंक किती झाला? 10 आणि अनुवस्तुमानांक किती झाला? 14. ज्याप्रमाणे अनुअंक हा झेड अक्षराने दर्शवला जातो, सेम त्याच प्रकारे अनुवस्तुमानांक हा कॅपिटल ए अक्षराने. नीट शब्द लक्षात ठेवा, अनुवस्तुमानांक आणि इथं अनुअंक आहे. अनुअंक म्हणलं की झेड आणि अनुवस्तुमानांक म्हणलं की ए, हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. क्लिअर आहे? ठीक आहे. त्याच्यावर मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार, तुम्ही उत्तर देणार. चला, पुढचा भाग काय आहे? प्रोटॉन. त्याचा पुढचा भाग काय? प्रोटॉन. आपण तीन अवअणुकण पाहिले, कोणकोणते? प्रोटॉन, neutron, electron. त्याच्यामधला प्रोटॉन आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. हा जो प्रोटॉन आहे अणुच्या केंद्रकात राहतो, आपल्याला कळालं, आणि तो स्मॉल पी अक्षराने दर्शवला जातो. हा जो प्रोटॉन आहे या प्रोटॉनवरती धनप्रभार असतो हे शिकले आपण. हा धनप्रभार म्हणजे +1 ई, म्हणजे याचा अर्थ काय झाला माहिती का? याच्यावरती एक धनप्रभार असतो. लक्षात आलं? हा जो एक धनप्रभार आहे या प्रभाराला कुलोम मध्ये मोजता येतं. कोणत्या एककात? जर आपण विद्युत धारा हा चॅप्टर पाहिला, पाहिला का विद्युत धारा? नाही. त्या विद्युत धारेमध्ये प्रभार होता बघा, होता का नाही? तो प्रभार कुलोम मध्ये मोजतात, हे कदाचित त्यावेळेस सांगितलं असेल, बरोबर. तर आपण या प्रभाराचं रूपांतर कुलोम मध्ये करू शकतो. ते कुलोम मध्ये करत असताना कसं करायचं? 1 ई म्हणजे एक धनप्रभार म्हणजे किती कुलोम असतो? 1.6 गुणिले 10 चा ऋण 19वा घात कुलोम एवढी त्याची किंमत असते. परीक्षेमध्ये प्रश्न पडतो. ठीक आहे, आपण NMMS परीक्षेची तयारी करायला म्हणजे एक लक्षात ठेवायचं, असे प्रश्न जास्त असतील. लक्षात आलं? जेवढ्या किमती आपल्या पुस्तकात दिसतात सगळ्या किमती आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. तुम्हाला परीक्षेत विचारलं जातं 1 ई बरोबर डॅश डॅश कुलोम, आणि पर्यायामध्ये काय असतं बघा, कन्फ्युजन, 1.6 into 10 raise to 19 coulomb, त्याच्यानंतर 1.6 into 10 raise to -19 coulomb, त्याच्यानंतर 1.6 बघा 1.66 into 10 raise to 19 coulomb, आणि परत खाली दिलं असतं 1.66 into 10 raise to -19 coulomb असं दिलं जातं. आपण फक्त ते बघून कन्फ्युज होतो, सगळ्या किमती सारख्या दिसतात, दिसतात का नाही? असं आता माहित आहे आपल्याला, मी इथं किंमत लिहिली आहे, पण जेव्हा आपण अवघं पाठ करून जातो आणि ऍट लास्ट असं होतं की आपल्याला सगळं सेम दिसतं, मग प्रॉब्लेम येतो, बरोबर आहे का नाही? ठीक आहे, मग हा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आपल्याला ही परफेक्ट किंमत पाठ असणं गरजेचं आहे. समजलं? ठीक आहे. मग एक इलेक्ट्रॉन म्हणजे सॉरी एक धनप्रभार म्हणजे किती कुलोम? 1.6 गुणिले 10 चा ऋण 19वा घात कुलोम एवढी किंमत असते. त्याच्यानंतर आता वस्तुमान मोजतो आपण, बरोबर? आता ह्या पेनचं वस्तुमान मोजा तर तुम्ही काय करणार हो? डायरेक्ट याला तराजूवरती ठेवणार, किती ग्राम किंवा किलोग्रॅम सांगणार, बरोबर आहे का? काय सांगता तुम्ही? ग्राम किंवा किलोग्रॅम. परंतु एखाद्या थोडक्यात प्रोटॉनचं जे वस्तुमान आहे ते कशामध्ये मोजलं जातं? हे यू दिले का नाही, हे यू याला युनिफाईड मास म्हणतात. काय म्हणतात?
Unified mass.
एककीकृत वस्तुमान असा काहीतरी मराठीतून शब्द आहे, इंग्लिशमधून युनिफाईड मास म्हणतात. आणि यालाच दुसरं नाव आहे डाल्टन. काय आहे?
Dalton.
एकतर तुम्ही याला एक डाल्टन असं म्हणा किंवा एक युनिफाईड मास म्हणा. लक्षात आलं? ह्या यू ला काय म्हणायचं सोपं जातं तुम्हाला? डाल्टन म्हणायचं जातं. एक यू म्हणजे किती डाल्टन? एक डाल्टन. मी जर असं इथं असं लिहिलं, दोन यू लिहिलं तर हे किती झालं? काय म्हणायचं? क्लिअर, ठीक आहे, ओके. परंतु हे झालं एका धन प्रभाराचं वस्तुमान. लक्षात आलं? एका प्रोटॉनचं वस्तुमान किती म्हणलं तर एक डाल्टन आहे. लक्षात आलं? एका प्रोटॉनचं वस्तुमान किती?
एक डाल्टन.
पण आपण वस्तुमान डाल्टन मध्ये मोजतो का? आपण वस्तुमान किलोग्रॅम मध्ये मोजतो. मी जर साखर आणा म्हणलं तुम्हाला तर तुम्ही कसे आणता? 1 किलो, 2 किलो, 3 किलो, बरोबर आहे? किलोग्रॅम मध्ये आणता. मग ह्या डाल्टन आपला किलोग्रॅम मध्ये रूपांतर करावं लागेल. किलोग्रॅम मध्ये त्याची किंमत काय असते? एक डाल्टनची किंमत 1.66 into 10 raised to -27 kilogram एवढी किंमत असते. तुम्ही जर मराठीतून सांगायला गेलात तर 1.66 गुणिले 10चा ऋण 27वा घात किलोग्रॅम, हे किलोग्रॅम मधली किंमत आहे. हे सुद्धा परीक्षेमध्ये येऊ शकतं. कन्फ्युज करून टाकतं, त्याच्यामुळे परफेक्ट लक्षात ठेवायचं. आता ही किंमत आणि ही किंमत इथं कन्फ्युज होते, होते का नाही? बघा 1.6 आहे ना इथं, अच्छा, मग ते कन्फ्युज होतं. इथं 19 दिलं जातं आणि इथं कुठेतरी काय काय -27 दिलं जातं. मग आपण कन्फ्युजन मध्ये दुसरंच काहीतरी लिहितो, त्याच्यामुळे परफेक्ट किमती पाठवा. मी जर तुम्हाला म्हटलं एक डाल्टन बरोबर किती, तर तुमचं हेच उत्तर आलं पाहिजे. हे त्याचं वस्तुमान आहे. आता जेवढं प्रोटॉनचं वस्तुमान असतं तेवढंच हायड्रोजनचं सुद्धा वस्तुमान असतं. मी म्हटलं प्रोटॉनवर किती प्रभार असतो? एक धनप्रभार. त्याचप्रमाणे हायड्रोजनवर सुद्धा एकच धनप्रभार असतो. आलं लक्षात? म्हणजे हायड्रोजन आणि प्रोटॉनला आपण सारखं म्हणू शकतो. समजलं? हायड्रोजनलाच प्रोटॉन असेही म्हणतात. समजलं काही सगळं? हे सगळं आपल्या पुस्तकात दिलेलं आहे, लिहून घ्यायचं. ज्याला वाटलं पुस्तकातलं लई आहे, इथलं शॉर्टकट लिहिलं गुरुजींनी हे लिहावं, पण हे जरी शॉर्टकट असलं तरी ह्याला स्वतःहून समजून व्यवस्थित घ्यावं.